म्हैसाळ येथील प्रकाश झोतातील शालीवाहन दादा चषक क्रिकेट स्पर्धा संपन्न. जे.डी. स्पोर्ट्स विटा विजयी, 55 हजाराचे रोख बक्षीस पटकावले. म्हैसाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रकाश झोतातील शालीवाहन दादा चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात जे.डी. स्पोर्ट्स विटा संघाचे DP स्पोर्टने म्हैसाळ या संघावर मात करीत प्रथम क्रमांक मिळवत 55 हजाराचे रोख बक्षीस पटकावलेलं आहे. कैलासवासी राजू नाईक स्पोर्ट्सने नरवाड तृतीय क्रमांक तर वर्चस्व स्पोर्ट्स म्हैसाळ या संघाने चतुर्थ क्रमांक मिळवला. मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते अंतिम सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक डॉक्टर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, परेश बाबा शिंदे म्हैसाळकर, मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसाहेब बुरसे, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, व्यापारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विराज कोकणे, प्रणव पाटील यांच्या हस्ते विजेत्या संघांना बक्षिसे आणि चषक देण्यात आले. Man of the match Mayur Vita याला तर मॅन ऑफ the series वकील वायचळ यांना देण्यात आले. या स्पर्धेत महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील दिग्गज 52 संघांनी भाग घेतला होता. सलग 13 दिवस या स्पर्धा पार पडल्या. सलग 9 वर्षे या स्पर्धा शांततेत पार पडल्याचे विजेत्या संघातील खेळाडूंनी सांगितलेलं आहे. आणि सदर स्पर्धांचं आयोजन संजय दोड्डमण्णी, विनायक सावंत, पंकज कांबळे, मंदार कांबळे, पप्पू बिरनाळे, गणेश शिकलगार, करण घारगे यांनी केले. तर पंच म्हणून किरण कळके, शीतल माने, अरुण काडपुरे, अजित शिकलगार, सुशांत घोरपडे यांनी काम पाहिलं. आणि यावेळी देवेंद्र आर्गे, बाळासाहेब ताटे, अमोल चौगुले, अनिकेत सावंत, संतोष पिड्डे, प्रमोद चव्हाण, तन्वीर डफेदार, रोहित पाटील उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.